महत्त्वाची बातमी, राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात चार हजार रुपये जमा होणार आहेत. पीएम किसान सन्मान आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे हे पैसे जमा होतील.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज तुमच्यासाठी अतिशय आनंदाची आणि ताजी बातमी घेऊन आलोय. पीएम किसान सन्मान निधी योजनेचा एकवीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता अधिकृतरित्या जाहीर करण्यात आला आहे. या हप्त्यांच्या तारखा सुद्धा निश्चित करण्यात आलेल्या आहे. सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे की पीएम किसान योजनेचा आणि नमो शेतकरीचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालाच पाहिजे. आता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. आता विशेष म्हणजे आता या ठिकाणी तुम्ही लक्षात घ्या शेतकरी बांधवांनो, दुपारी बरोबर दोन वाजेपासून या दोन्ही योजनांचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होतील. याचाच अर्थ असा की आजच्या दिवसापासून शेतकऱ्यांना या दोन्ही योजनांचे लाभ थेट त्यांच्या खात्यात दिसायला लागतील. आता प्रश्न असा पडतो की एवढ्या लवकर हप्ते का दिले जात आहे? तर याच्या मागे काही अतिशय इम्पॉर्टंट कारण आहेत, ते सुद्धा लक्षात घेणं आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. तर याच्या मागचं कारण म्हणजे शेतकऱ्यांना आर्थिक मदतीची तातडीची गरज ओळखून सरकारने हप्ता वेळेआधीच हस्तांतरित करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमच्या शेतकऱ्यांसाठी अतिशय मोठा आणि अतिशय आनंदाचा आहे. सरकारने अधिकृतपणे जाहीर केलं आहे की पुढील हप्ता अगदी लवकरात लवकर तुमच्या खात्यात जमा करण्यात येईल. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल. हप्ता एवढ्या लवकर का दिला जातो याचं उत्तर सुद्धा आपल्या सरकारने दिलेलं आहे, स्पष्टपणे सांगितलं आहे. ते आपण पुढे सविस्तरपणे पाहणार आहोत. आज दुपारी बरोबर दोन वाजेपासून पीएम किसान योजनेचा एकवीसवा आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता खात्यात जमा व्हायला सुरुवात होईल. हप्त्याविषयी शासनाने अतिशय इम्पॉर्टंट निर्णय घेतला. त्याच्या आधी आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची अतिशय महत्त्वाची उच्चस्तरीय बैठक झाली. आता या बैठकीमध्ये दोघांनी मिळून शेतकऱ्यांच्या परिस्थितीविषयी खूप चर्चा केली आणि अतिशय मोठा निर्णय घेतला. आता या सगळ्या घडामोडींची माहिती, यामागचं कारण आणि तपशील आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणारच आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, अन्यथा हप्ता तुमच्या हातून निसटण्याची शक्यता आहे. तर शेतकरी बांधवांनो, काही दिवसांपूर्वीच म्हणजे दोन ऑगस्ट रोजी तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळाला होता आणि त्याच दिवशी पीएम किसान योजनेचाही हप्ता बहुतेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला होता. पण आत्ता प्रश्न असा आहे की इतक्या कमी कालावधीत पुन्हा हप्ता का दिला जातोय, यामागचं मुख्य कारण काय आहे? आता हे सुद्धा सरकारने स्पष्ट केलं आहे. सरकारने शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करून वेळेच्या आधीच आर्थिक मदत मिळावी, तुमचं कल्याण व्हावं म्हणून अतिशय महत्त्वाची बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये आपले नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये दीर्घकाळ चर्चा झाली, खूप चर्चा झाली आणि त्या बैठकीतच अतिशय मोठा निर्णय घेण्यात आला आणि त्याची अंमलबजावणी सुद्धा सुरू झाली आहे. याचा अर्थ असा की ज्या पीएम किसान योजनेचा हप्ता मिळणार आहे त्याबद्दलचा निर्णय आधीच मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला होता. त्यामुळे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात निधी जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना अतिशय मोठा दिलासा मिळाला आहे. आता तुम्हाला नक्कीच प्रश्न पडत असेल की एवढ्या लवकर हप्ता का मिळतोय, तर यामागचं मुख्य कारण म्हणजे केंद्र आणि महाराष्ट्र या दोन्हींकडे बीजेपीचं सरकार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांपर्यंत वेळेत मदत पोहोचवण्यासाठी आणि त्वरित मदत पोहोचवण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला. अतिशय इम्पॉर्टंट निर्णय घेण्यात आला. सरकारकडून शेतकऱ्यांना थोडासा आर्थिक हातभार मिळावा म्हणून अतिशय महत्त्वाचं पाऊल उचललं गेलं. त्यामुळे आता पीएम किसान योजनेचा एकवीसवा आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता असे दोन्ही मिळून चार हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. आपल्या महाराष्ट्रात एकूण छत्तीस जिल्हे आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं पीक घेतले जाते आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये हप्त्यासाठी शेतकऱ्यांची संख्या सुद्धा प्रचंड मोठी आहे. त्यामुळे हा हप्ता दोन टप्प्यांमध्ये विभागून देण्यात येणार आहे. अशी योजना सरकारने आखलेली आहे की प्रत्येक शेतकऱ्याला हप्ता भेटलाच पाहिजे आणि तो सुद्धा वेळेवर भेटला पाहिजे. परंतु शेतकऱ्यांची संख्या प्रचंड असल्यामुळे दोन टप्प्यांमध्ये शेतकऱ्यांना हप्त्याचा निधी त्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे. तरी शेतकरी बांधवांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय इम्पॉर्टंट आहे. याचा सरळ अर्थ असा की आज दुपारी दोन वाजेपासून पीएम किसान योजनेचा एकवीसवा आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता थेट तुमच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात होईल. यासाठी सुरुवातीच्या अठरा जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे. अतिशय महत्त्वाचे अठरा जिल्हे आणि सगळ्यात आधी या जिल्ह्यांमध्येच हप्ता जमा होईल. शासनाकडनं अतिशय महत्त्वाची माहिती आलेली आहे जी शेतकऱ्यांसाठी अतिशय उपयुक्त आहे. आता उरलेले जे अठरा जिल्हे आहेत म्हणजे एकूण जिल्हे छत्तीस, अठरा जिल्ह्यांमध्ये पहिल्या टप्प्यात हप्त्याचं वितरण होईल आणि उरलेल्या अठरा जिल्ह्यांमध्ये दुसऱ्या दिवशी म्हणजे दोन किंवा तीन दिवसांच्या आत उरलेल्या जिल्ह्यांमध्ये हप्त्याचं हस्तांतरण होणार आहे. तरी शेतकरी बांधवांना लक्षात घ्या. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हप्ते एकदम सर्व जिल्ह्यांमध्ये का सोडले जात नाही, याच्या मागचं तांत्रिक कारण काय आहे? याच्या मागे अतिशय इम्पॉर्टंट टेक्निकल कारण आहे, ते सुद्धा तुम्ही लक्षात घ्या. एकाच वेळी सर्व छत्तीस जिल्ह्यांमध्ये पैसे सोडल्यास टेक्निकल प्रॉब्लेम तयार होऊ शकतात, म्हणजे तांत्रिक अडचणी येऊ शकतात. त्यामुळे शासनाने हप्ते टप्प्याटप्प्याने सोडण्याचा निर्णय घेतला आहे. आज जाहीर केलेल्या यादीप्रमाणे अठरा जिल्ह्यांमध्ये सगळ्यात आधी हप्ते सोडण्यात येतील. या जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा दोन हजार रुपयांचा आणि पीएम किसान योजनेचा दोन हजार रुपयांचा असे चार हजार रुपयांचा हप्ता जमा होईल, तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. शेतकरी बांधवांनो लक्षात घ्या. या ठिकाणी एक गोष्ट अतिशय इम्पॉर्टंट आहे. पूर्वी अनेकदा असं झालं होतं की हप्त्याची तारीख आली तरी पैसे वेळेवर पोहोचत नव्हते. यामागचं मुख्य कारण म्हणजे टेक्निकल प्रॉब्लेम आणि निधीची कमतरता. पण यावेळेस सरकारकडे प्रचंड मोठ्या प्रमाणात निधी आहे. केंद्र सरकारने सुद्धा आपल्या महाराष्ट्र सरकारला खूप मोठा निधी दिलेला आहे आणि या समस्यांवर मात करण्यासाठी केंद्र आणि राज्य या दोघांची अतिशय महत्त्वाची बैठक झाली. या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. त्यामुळे आज दोन्ही योजनांचे हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात वेळेवर जमा होतील.
आता ही माहिती पूर्णपणे खरी आणि अधिकृत आहे, त्यामुळे शेतकरी बांधवांनो तुम्ही अजिबात काळजी करू नका. सरकारकडून अधिकृतरित्या मिळालेली ही माहिती अतिशय मोठी आणि तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. आमच्या चॅनलवर तुम्हाला ही माहिती सगळ्यात आधी पाहायला मिळते. केंद्र आणि राज्य या दोन्हींकडे बीजेपीचं सरकार असल्यामुळे शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. आज दुपारी बरोबर दोन वाजेपासून पीएम किसानचा एकवीसवा आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार आहे. या हप्त्यांचे पैसे सुरुवातीला फक्त अठरा जिल्ह्यांमध्ये येतील, त्यानंतर उरलेल्या जिल्ह्यांमध्ये निधी जमा होईल. पुढे आपण या अठरा जिल्ह्यांची यादी सुद्धा पाहणार आहोत, त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्या प्रशासनाने अगदी स्पष्ट केलंय की जर तुम्ही या पहिल्या अठरा जिल्ह्यांपैकी कुठल्याही जिल्ह्यातील असाल तर आजच तुमच्या खात्यात थेट चार हजार रुपयांचा हप्ता जमा होईल, त्यामुळे तुम्हाला अतिशय मोठा दिलासा मिळेल. आता पुढचा प्रश्न असा येतो की तुम्हाला हप्ता मिळाला की नाही हे कसं तपासायचं, तर याची संपूर्ण माहिती सुद्धा आपण लगेच पुढे पाहणार आहोत, दोन मिनिटात पाहणार आहोत. कालच आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत एक अतिशय महत्त्वाची बैठक झाली. या बैठकीत शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी दोन्ही हप्ते एकाच वेळी सोडण्याचा निर्णय जाहीर करण्यात आला. अतिशय मोठा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला. मागच्या वेळेस तांत्रिक अडचणींमुळे हप्ते वेळेवर शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होऊ शकले नव्हते, पण यावेळी अशी कुठलीही अडचण नाही. सरकारकडे पूर्ण निधी उपलब्ध आहे आणि शेतकऱ्यांना वेळेवर लाभ मिळावा म्हणून संपूर्ण यंत्रणा सुद्धा सज्ज करून ठेवण्यात आलेली आहे. यावेळी सरकारने अतिशय मोठा निर्णय घेतला. दोन्ही हप्ते म्हणजेच पीएम किसानचा एकवीसवा आणि नमोचा आठवा हप्ता एकाच वेळी थेट तुमच्या खात्यात जमा होणार आहे. मागच्या वेळेस मात्र परिस्थिती वेगळी होती. नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळाला होता, पण पीएम किसानचा हप्ता जवळपास महिनाभर उशिरा आला होता. या गॅपमुळे अनेक शेतकऱ्यांना अडचणी आणि नाहक त्रास सहन करावा लागला. पण आता शासनाने तातडीने निर्णय घेऊन ही समस्या सोडवली आहे. याचा फायदा म्हणजे शेतकऱ्यांना पुन्हा पुन्हा तपासण्याची आणि व्हिडिओ पाहण्याची गरजच उरणार नाही, कारण दोन्ही हप्ते एकाच वेळी खात्यात जमा होतील. यासोबतच तुम्हाला मोबाईलवर एस एम एसच्या माध्यमातून खात्रीची माहिती सुद्धा मिळू शकते. ही अधिकृत माहिती थेट सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला जाणून घ्यायची असेल की आज कोणत्या जिल्ह्यांमध्ये निधी जमा होणार आहे, तर तुम्हाला आजच रक्कम मिळवायची असेल तर काही महत्त्वाचे डॉक्युमेंट सुद्धा तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्याशिवाय तुम्हाला निधी भेटणार नाही. आता यामध्ये अतिशय महत्त्वाचं डॉक्युमेंट कोणतं असेल तर ते म्हणजे आपलं सगळ्यांचं लाडकं आधार कार्ड. त्याच्यानंतर तुमच्याजवळ एक मोबाईल नंबर पाहिजे आणि तुमचं अकाउंट असलेल्या बँकेचा पासबुक पाहिजे. तुमचं आधार कार्ड तुमच्या बँकेशी लिंक झालं असणं सुद्धा अत्यंत गरजेचं आहे, कारण सरकारने स्पष्ट केलं आहे की आधार कार्ड बँक खात्यासोबत लिंक नसेल तर दोन्ही योजनांचे हप्ते तुमच्या खात्यात जमा होणार नाही. ही माहिती पूर्णपणे अधिकृत आणि पूर्णपणे खरी आहे. म्हणूनच सर्व शेतकऱ्यांनी या सूचना अतिशय तंतोतंत पाळायच्या आहेत. सरकारने आज जाहीर केलं की सर्व रक्कम आता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाईल, पण यासाठी काही महत्त्वाची कामं करणं सुद्धा अतिशय आवश्यक आहे. ही कामं सर्व शेतकऱ्यांनी वेळेत पूर्ण केली तरच हप्ता मिळेल. जर हे काम केलं नाही तर तुमच्या खात्यात रक्कम जमा होणार नाही. त्यामुळे हप्ता तुम्हाला मिळवायचा असेल तर सर्वात आधी लवकरात लवकर ही कामं पूर्ण करून घ्या. मागील वेळेस तुम्हाला माहिती असेलच की पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता काही बँकांमध्ये अडकला होता. त्यातून शेतकऱ्यांना अतिशय अडचण आली होती, अडचणीचा सामना करावा लागला होता. त्यामुळे यावेळी सरकारने काही महत्त्वाच्या अटी ठरवल्या आहेत आणि निधी कोणत्या बँकांमध्ये जमा होणार आहे हे आधीच निश्चित करण्यात आलं आहे. ही महत्त्वाची माहिती आणि बँकांची यादी सरकारने अधिकृतरित्या जाहीर केली आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहणार आहात की आज कोणत्या बँकांमध्ये निधी जमा होणार आहे आणि तुम्हाला हप्ता वेळेवर कसा मिळेल. आज सरकारच्या माध्यमातून मिळालेल्या माहितीनुसार तुमच्या खात्यात चार हजार रुपये जमा होतील. हा निधी थेट खालील बँकांमध्ये पाठवण्यात येणार आहे. अतिशय महत्त्वाच्या बँका, अतिशय इम्पॉर्टंट बँका आणि सरकारने त्यांची यादी सुद्धा तुमच्यासाठी जाहीर केलेली आहे. पुढे आपण ती यादी आणि त्या बँकांबद्दलची सगळीच माहिती पाहणार आहोत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ आज शेवटपर्यंत पहा. आता तुम्हाला पाहिजे ती महत्त्वाची माहिती म्हणजे आज निधी कोणत्या बँकांमध्ये थेट जमा होणार आहे. सुरुवातीला यादीत आहे आपली सगळ्यात मोठी bank State Bank of India, त्याच्यानंतर नंबर लागतो इंडियन बँकेचा, त्याच्यानंतर अजून एक गव्हर्नमेंट बँक म्हणजे इंडियन ओव्हरसीज बँक, त्याच्यानंतर आहे I D B I bank. याच्यामध्ये काही प्रायव्हेट बँकांचा सुद्धा समावेश करण्यात आला आहे. आता प्रायव्हेट बँकांमध्ये येतात Kotak Mahindra bank, H D F C bank, Yes bank आणि ॲक्सिस बँक. आता याशिवाय उरलेल्या बँका ज्या आज निधीसाठी निवडल्या गेल्या आहेत त्या बँकांमध्ये पुन्हा गव्हर्नमेंट बँकांचा समावेश होतो आणि त्या बँका आहेत bank of India, Punjab and Sind bank, Punjab national bank, Canara bank, UCO bank आणि शेतकऱ्यांची आपली लाडकी बँक बँक ऑफ महाराष्ट्र. जर तुमचं पोस्ट ऑफिस बँकेत खातं असेल तर त्यामध्ये देखील आजच हप्ता वेळेवर जमा होईल. याचा अर्थ असा की आज डाक विभागातील पोस्ट ऑफिस बँकेसह वरील सर्व बँकांमध्ये निधी थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. आता आपण पाहणार आहोत ती अतिशय महत्त्वाची माहिती की कोणत्या जिल्ह्यांमध्ये आज सरकारच्या माध्यमातून निधी जमा होणार आहे. मोदी सरकारच्या माध्यमातून आज थेट वितरित केल्या जाणार आहे. यानंतर दोन ते तीन दिवसांच्या आत उर्वरित अठरा जिल्ह्यांमध्ये हप्त्याचं वितरण लागू होईल. त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यात निधी मिळण्यास काही अतिरिक्त जास्तीचा वेळ लागू शकतो, पण सर्व जिल्ह्यांमध्ये हप्ता नक्कीच पोहोचणार आहे. आता आपण पाहणार आहोत की आज ज्या अठरा जिल्ह्यांमध्ये हप्त्याचं वितरण होणार आहे त्यांची यादी सरकारने अधिकृतरित्या जाहीर केली आहे.
ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आणि उपयुक्त आहे, कारण यामध्ये आज थेट निधी जमा होणार आहे. पहिल्या टप्प्यातील अठरा जिल्ह्यांची यादी खालीलप्रमाणे आहे, ती यादी तुम्ही लक्षपूर्वक पहा. आता यामध्ये सगळ्यात आधी येतो आपला नागपूर जिल्हा, त्याच्यानंतर आहे ठाणे, पालघर, कोकण किनारपट्टीचे रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्हे, त्याच्यानंतर द्राक्षांचा जिल्हा म्हणजे नाशिक जिल्हा, त्याच्यानंतर इकडे आहे खानदेशातले जिल्हे धुळे, नंदुरबार, जळगाव, तिकडे पश्चिम महाराष्ट्रातले अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर आणि आपल्या मराठवाड्याचा जिल्हा म्हणजे छत्रपती संभाजीनगर आणि सगळ्यात शेवटचा विदर्भातला जिल्हा म्हणजे अमरावती जिल्हा. याचा अर्थ असा की या अठरा जिल्ह्यांमध्ये आज सरकारच्या माध्यमातून थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात निधी जमा होईल. ही माहिती सरकारकडून अतिशय स्पष्टपणे देण्यात आली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा भेटणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज दुपारी दोन वाजेपासून या यादीत जाहीर केलेल्या अठरा जिल्ह्यांमध्ये आणि यादीमध्ये जाहीर केलेल्या बँकांमध्ये थेट निधी तुमच्या खात्यात जमा होणार आहे. त्यामुळे आता तुम्हाला कोणतीच काळजी आणि चिंता करायची गरजच राहिलेली नाही. ही आजची सगळ्यात महत्त्वाची आणि ताजी बातमी. जर तुम्ही पीएम किसान योजनेचे आणि नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी असाल तर तुम्हाला या व्हिडिओत दोन्ही योजनांचे हप्ते केव्हा येणार आहेत याबद्दलची पूर्ण डिटेल माहिती मिळाली असेल. आता मला आशा आहे की तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक द्या. तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती मिळाली असेल, तुम्हाला इम्पॉर्टंट वाटलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि आपल्या इतर शेतकरी बांधवांसोबत हा व्हिडिओ तुम्ही शेअर नक्कीच करा, म्हणजे त्यांना सुद्धा हप्त्याबद्दलची पूर्ण माहिती मिळेल. आमच्या चॅनलवर तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण अपडेट्स वेळोवेळी मिळत राहतील. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.